आज आपण अगदी 5 ते 10 मिनिटात पटकन होणारा आणि नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या चवीचा असा डोसा बनवणार आहोत. याला तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये लवकरात लवकर बनवून चटणीशिवाय सुद्धा खाऊ शकता. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वात अगोदर एका वाटीत वितळलेलं साधारण 2 ते 3 चमचे बटर घेऊ. याऐवजी तुम्ही तेल किंवा तूपसुद्धा वापरू शकता. मग नंतर त्यात बारीक कापलेल्या 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून मिसळून घेऊ. आणि हो, शक्य असेल तर बटरच वापरा, यामुळे चव फार चांगली येते. हे पहा, असं मिसळल्यानंतर याला बाजूला ठेवू आणि मिक्सरच्या भांड्यात बारीक किंवा जाड तुमच्याकडे जो आहे तो 1 वाटी रवा मिक्सरच्या भांड्यात टाका आणि नंतर रव्यासोबत 2 चमचे तांदळाचं पीठ व 2 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकू आणि नंतर अर्धी वाटी दही टाका. माझ्याकडे थोडं आंबट दही असल्यामुळे मी 4 चमचे टाकत आहे. तर इथे 1 वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही आणि 1 वाटी पाणी या हिशोबाने पाणी वापरून असं मध्यम पातळ आणि मऊ वाटून घ्यायचं आहे, अगदी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे. आता यात आपल्याला आणखीन काही टाकायची गरज नाही, फक्त 2 चिमूट खायचा सोडा टाकून व्यवस्थित मिसळून घेऊ. जर तुमचं मिश्रण पातळ झालं असेल तर एखादा चमचा तांदळाचं पीठ वापरा आणि घट्ट झालं असेल तर पाणी टाका आणि डोशाप्रमाणे मध्यम पातळसर मिश्रण बनवा. हे पहा, या पद्धतीचं बनवून घ्या. आणि दुसरीकडे गॅसवर तवा ठेवून अगोदर चांगला गरम करायचा, मग नंतर त्याच्यावर एक मोठी पळी बॅटर ओतून असं हळूवार हाताने पसरवा. लक्षात असू द्या की तवा चांगला गरम असावा तेव्हाच हा व्यवस्थित बनतो. आता आपण जे बटरचं मिश्रण बनवलं होतं ते 1 चमचा डोशावर टाकून पसरवून घेऊ आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 1 मिनिट भाजून घेऊ. आता याच्यावर खिसलेलं थोडं चीज टाकूया. चीजमुळे हा खायला आणखीन जास्त चविष्ट लागतो. मुले तर फार फार आवडीने खातील आणि याला तुम्ही चटणीशिवाय सुद्धा खाऊ शकाल. तर तिखटपणासाठी बारीक कापलेली थोडी हिरवी मिरची, नाहीतर मुलासाठी बनवत असाल तर थोडासा कांदा लसूण मसाला शिंपडून घ्या. आणि हो, याच्यावर खिसलेलं थोडं गाजर, बारीक कापलेला कांदा, टमाटर किंवा तुमच्या आवडीचे इतर कोणत्या भाज्या टाकलात तरी चालेल. आता याला दुमडून काढून घेऊ, म्हणजे की आपला हा डोशाचा नाश्ता तयार आहे. आणि हा दिसायला जितका सुंदर आहे त्याहून जास्त खायला चविष्ट लागतो. आणि सकाळी कितीही घाई गडबड असू द्या, याला तुम्ही लवकरात लवकर बनवू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.